तर इथं पंढरपुरात आम्ही काल दुपारी एक दीडच्या दरम्यान पोहोचलो असेल. त्यानंतर गजानन महाराजांचा मठ आहे, तिथे मिनी हॉल घेतला, तिथं आराम केला, थोडंसं फ्रेश झालो आणि त्यानंतर संध्याकाळी चार सव्वा चारच्या दरम्यान आम्ही दर्शनासाठी विठुरायाच्या बाहेर पडलो. पहिल्यांदा गर्दी नव्हती, अगदी ते तुमचं लोखंडी पायऱ्या आहेत ना, तिथून आम्ही आत वरपर्यंत गेलो, पण कनी मंदिर दुपारचं हल्ली बंद करतात, बहुतेक गरमीमुळं कनी भाविकांना त्रास होईल म्हणून थोडं दोन तीन तास का असेना बंद करत असतील. तर वर जाऊन थांबलो, तिथं बसलो, कारण मंदिर बंद असल्यामुळं साडेपाचला मंदिर चालू होणार होतं, त्यामुळं सव्वा चार ते साडेपाच वाजेपर्यंत तिथं जिन्यावरच बसलो. बाकी जास्त काही इकडून अशी लाईन नव्हती संध्याकाळच्या वेळेत, पण कनी मंदिर बंद असल्यामुळं आम्हाला बसायला लागलं. त्यानंतर सहा वाजता ओपन झालं. सहा वाजता आम्ही बरोबर ते आत मंदिराच्या जायला परत आरतीसाठी परत बंद झालं. त्यानंतर सव्वा सातला चालू केलं. त्यानंतर सव्वा सातच्या नंतर अर्धा पाऊण तासात आम्हाला दर्शन भेटलं, म्हणजे बरोबर तीन तास आमचे तिथे गेले. त्यानंतर दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही परत रूमकडे आलो. मोबाईल वगैरे शूट करायला चालत नसल्यामुळं मोबाईल रूममध्येच ठेवले होते, त्यामुळे मी कालचं काही दाखवलं नाही. आज सकाळी आम्ही इथे फक्त मुखदर्शन घेतलं.
थांब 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 थांब, ते झालं.
पोरांना का लाईनमध्ये नेलं नव्हतं, कारण दोन तीन तास पोरं का थांबणार नाहीत, कंटाळणार आणि झोपली होती, त्यामुळे उठवलं नाही. आम्ही मोठी लोकच गेलो होतो त्यांना, म्हणून आज प परत कनी पोरांना मुखदर्शन घडवून आणायसाठी परत आम्ही आलो, चंद्रभागी आलो, दिवा वगैरे सोडला, त्यानंतर मुखदर्शन घेतलं, त्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेतलं. आणि इथून आम्हाला ना इस्कॉनला जायचं होतं, पण ह्या बोटीला इतकं महाग सांगत होते, म्हणजे एक जण तर जायला यायला साठ रुपये एका माणसीला, एक जण तर ऐंशी रुपये सांगत होता. म्हणजे एवढ्या सगळ्यांचं आम्ही सात आठ जणांचं आमचं साडेचारशे रुपये झाले असते. म्हणून आम्ही बोटीचं काय कॅन्सल केलं, म्हटलं आता गाडी तिथं जाते तर आपण गाडी घेऊन जाऊया. पण आता गाडी आणली नव्हती, कारण एकदा गाडी ते पार्किंगमधून बाहेर काढली ना मठाच्या, तर आपण परत नेऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही परत रूममध्ये गेलो, बॅगा वगैरे सगळ्या पॅक केल्या, रूम वगैरे सोडली, चावी दिली. त्यानंतर मठातून बाहेर पडल्यानंतर आम्ही इस्कॉनला जायला बाहेर पडलो.
आई वडिलांच्या नावाने एकवीस रुपये दान. आईच्या नावानं वडिलांच्या नावानं पंचवीस रुपये दान.
येऊ का म्हणा वरती विचार.
जायचं का?
काय ते?
पुंडलिकाचं मंदिर आहे आई बापाचं.
आई वडिलांच्या नावानं शंभर रुपये दान.
हा, गर्दी जायचंय का?
काय नाव?
काय करायचं? चल बाहेरून घेतलं ना दर्शन, चला.
अरुण दिगंबर आई वडील.
काल संध्याकाळी दर्शनाला जाताना पण मी ठरवलं होतं, कारण दोन तीन तास जर लागत असेल तर मी फक्त मुखदर्शन घेईन आणि मी परत रूमवर येईन, बाकीचे चरणस्पर्श करणार होते, कारण मला दोन तीन तास उभं राहायला जमेल की नाही गरमीमुळं काय माहीत, म्हणजे असं नको वाटत होतं, एवढ्या गर्दीत त्रास होईल असं वाटत होतं. गेले तिथं जिना पूर्ण रिकामा होता म्हणून म्हटलं पटकन अर्धा तासात भेटणार म्हणून अर्ध्या जिनापर्यंत गेलो आणि तिथं समजलं की मंदिर बंद आहे.
घेतला ना कुठे
आणि तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो तर पण मागून इतके भाविक आले ना, सगळा तो जिना परत पॅक झाला. त्यामुळे मी पुढेही जाऊ शकत नव्हते आणि मागेही जाऊ शकत नव्हते. त्यामुळे तिथंच दोन तास बसायला लागले. त्यानंतर सहा वाजता सोडलं, परत साडेपाचला सोडलं त्यांनी. परत त्या मंदिरापर्यंत जायला परत सहा वाजता बंद केलं, ते सव्वा सातलाच ओपन केलं. म्हटलं मी कितीही जरी आपण ठरवलं असेल, देवाची जर इच्छा असेल ना, तो काहीही घडवतो. म्हणजे मी ठरवलं होतं की दोन तीन तास लागलं तर मी फक्त मुखदर्शन घेईन आणि परत येईन, पण तिथलं रिकामं केलं आणि माझ्या मनात आलं की पटकन होईल आणि गेले आणि अडकले. त्यानंतर देवाची स्पर्श चरणस्पर्श करूनच आले. म्हणजे बघा, देवाची इच्छा असेल ना तर आपण आपलं दर्शन घडवून आणतोच देव. त्यानंतर मी रुक्मिणी देवीच्या मंदिरात गेले ना, तिथं पण ना मी एकदम त्या चरणाला स्पर्श करायचा विसरले आणि तिथल्या त्या ब ह्याला म्हणजे लांबूनच फक्त नमस्कार करत होते. तोपर्यंत मागून ते पोलिसांचा आवाज आला की ताडे चरण स्पर्श कर. मी एक मिनिट परत आणि चरण स्पर्श केला, अजिबात ढकलाढकली नाही झाली. म्हणजे बघा हा देव आपला, आपली जर भक्ती प्रामाणिक असेल तर देव कुठल्या रूपाने आपल्याला मार्गदर्शन करेल हे सांगता येत नाही. तसंच जर मी गेले असते ना तर त्याचा काहीच उपयोग नसता झाला एवढं तीन तास थांबून पण. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज कने आम्ही म्हणजे काल संध्याकाळी आम्ही देवावरून आलेलो आहे. पहिल्यांदा गाणगापूर केलं, अक्कलकोटात वस्ती केली, त्यानंतर पंढरपूर केलं, पंढरपुरात वस्ती केली. स्वामी समर्थांचं तीन वेळा दर्शन झालं आणि विठोबारायाचं दोन वेळा आम्हाला दर्शन झालं. खूप छान अगदी शांत पद्धतीने झालेलं. रात्री आलो आम्ही आणि आज सकाळी आता कनी पुरणपोळीचा नैवेद्य करून एक मारकळे जेवायला बोलवायचं असते, कारण पंढरपूरला जाऊन आलं की एक मारकळे जेवायला घालायचं असते. तर इथे मी माझी कनी तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. नंतर आपली देवपूजा झालेली आहे. त्यानंतर इथं पुरणपोळीला घातलेलं आहे, म्हणजे डाळ शिजलेली आहे, पुरण करायचं चालू आहे. तर इथं कनी हा गूळ हा डाळीतला उरलेला आहे. इथं मी ते गाणगापूरला गेलेलो कनी, तर त्यावेळी तिथं त्या भटजी काकांनी हे मला हातात दिलं होतं प्रसाद तो. त्यानंतर इथं हे घेतलेलं आहे बघा मी, चंदन टीका घेतलेलं ओरिजिनल आ होय. त्यानंतर इथे पंढरपुरात मी पेढे घेतलेले आहेत.
बाकी काही जास्त प्रसाद वगैरे मी घेतलेला नाही, कारण ते आणायचं होतं आणि मग ते तसंच पडून राहते. त्यापेक्षा काही मी फक्त पेढे घेतलेले, बाकी जास्त काही खरेदी करत बसलेली नाही. आणि एक जपमाळ घेतलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. आमच्या आज जे आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करून एक मारकळी जेवायला घालतोय ना, तर तुमच्या आवडीने तुम्ही किती पण मारकळी जेवायला घालू शकताय. मी एक बोलवलेलं आहे. तर आमच्याकडे ह्या आजच्या दिवसाला की नाही महामद म्हणतात, म्हणजे पंढरपुरातनं जाऊन आल्यानंतर महामद घातलं जातं. तर त्याला आज जे करतोय ना त्याला महामद म्हणतात. तुम्हाला पहिला मी जपमाळ दाखवते. त्यानंतर इथे की नाही मी जपमाळ घेतलेले असावी आपल्या घरात म्हणून. हे पंढरपुरात पेढे घेतलेले आणि हा अक्कलकोटमध्ये घेतलेले.
असं तिला तेच म्हणलं, एकदा जमलं तर जा एकदा पुण्यात, पुण्यात दर्शन घ्यायचं दोन्ही पालख्यांचं.
कुणाला?
तिला म्हणलं.
का आता घर घेतलं, येऊ दे की प्रतिभा माझी पुढच्या वर्षी पालखीसाठी खास येऊ दे.
पुण्यात.
आता काय घर पुढच्या वर्षी ताब्यात मिळणार.
तुमचं कोणीकडं?
आळंदी रोडलाच आहे. आळंदीला सुद्धा आली तरी चालते.
तर इथं पुरणपोळी, भात, भजी थोडीशी तळली होती, बटाट्याची भाजी, खुरड्या पापड्या तळल्या होत्या आणि आमरस केला होता. आणि बाराच्या आत मारकळीला पण जेवायला वाढायचं असते, तर त्यांचं पाय वगैरे पूजा करून जेवण केलं होतं. माझं अकराला सगळं आवरलं होतं, कारण बारानंतर सेवा रुजून असते. त्यामुळं पहिल्यांदा घरच्या देवाला नैवेद्य दाखवलं, त्यानंतर मारकळी जे बोलवलं होतं त्यांचं पायपूजन त्यांना जेवायला दिलं.
ते आमच्या इथून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
हा.
ह्याचा भस्म आणला नाही सा गाणगा प्रश्न.
गाणगापूर हे आणलं.
भस्माचा डोंगर बघायला नाही?
नाही बाई, ब- ब- बघायला तिला जायला.
आधी झाला पाहिजे.
भस्माचा डोंगर तिथं काय म्हणजे डोंगर नाहीच आहे ना आता, कुठं डोंगर आहे? नुसतं हेच आहे, सपाट झालंय सगळं.
नाही.
उन्हा जर बघायला पाहिजे.
खरं.
काय जीव हे झाला माझा.
जीव गायला आला.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी पंढरीनाथ महाराज की जय की जय, संत तुकाराम महाराज की जय.
वरदारी विठ्ठल भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
वदनी कवन घेता श्री नाम
घेता फुकाचे,
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे.
तर अशा पद्धतीने आमच्या कोल्हापूरच्या भागात त्यांनी पंढरपूरहून आल्यानंतर असं म्हामदं घातलं जातं. चला तर आजचा vlog इथेच थांबूया. तुम्हाला माझा vlog जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद.